अं, कृषी अमृतच्या पाच बॅगा, आर एन पी एच बाराशे बाराशे ग्रॅम, दुसरं S S M एक एक बॅग.
बर. बर. S S M एक एक बॅग.
हा साधारण चौदा पंधरा दिवसाचा प्लॉट आहे. ग्रोथ एक नंबरच आहे. आप आता मी कंटिन्यू जवळजवळ आठ दहा वर्ष टमाटर करतो.
बर. बर.
टमाटर पण ह्या वर्षी जे आपण वैदिकचा वापर केलेला आहे, म्हणजे यूट्यूबवर चॅनलवर म्हणजे बघितलं, हे बरंच व्हिडिओ बघितलं मी.
हं. हां. हां. बर.
अं, मग त्या दृष्टीनं म्हणलं आयला आपण अं, म्हणजे लय खर्च होतोय आपला. मग आता हे पंधरा दिवसाचा प्लॉट आहे. पंधरा दिवसाच्या प्लॉटमध्ये बघा तुम्ही किती ह्याला म्हणजे खालपासनं फुटवे आहेत ह्याला.
बर. हां, म्हणजे तळातनं फुटवा.
हो, ता तळातनं तळातनं एक न म्हणजे फुटवे आहेत.
हां.
आणि आता वर फळ बघा इथं क क पंजा लागलेला दिसतोय.
पंजा. पंजा लागलेला आहे.
पहिलाच म्हणजे चौदा दिवसात पंजा बी लागलाय.
हां.
आणि जर हे जी ही बघितली तर आता इथं खाली बघितलं तर तुम्ही बघा पंधरा दिवसाचा प्लॉट आहे, पण इथं बघा मुळ्यांची ही किती.
मुळी.